आणि हे सगळं होत असताना आपण निर्णय काय घेतला? आपण निर्णय असा घेतला, सर्वसामान्य ग्राहकांना प्रीपेड smart meter बसवण्यात येणार नाहीत. मग कोणाला बसवणार आहे हे? सिस्टीम मीटरिंग अंतर्गत सबस्टेशनमधील सर्व फीडरवर, तसेच सर्व वितरण रोहित्रांवर, सर्व सरकारी कार्यालयांमध्ये आपण smart meter या ठिकाणी बसवणार आहोत. दुसरं, आपण जे म्हणालात ते बसवून निघून जातील असं नाही आहे. यातली टेंडर कंडिशन काय आहे? smart meter बसवताना त्यात बिघाड झाल्यास तो दुरुस्त करून पूर्ववत करण्याची जबाबदारी पुढचे दहा वर्ष दहा वर्ष निविदाकारावर आहे. त्यामुळे तो लावून पळून जाऊ शकत नाही. आणि म्हणून काही देशातल्या अगदी भाजप विरोधी देखील जे स्टेट्स आहेत त्या सगळ्या स्टेट्सनी हे स्वीकारलेलं आहे. मात्र आपण हा निर्णय केला आहे की पहिल्यांदा आपण हे काही ग्राहकाला लावू नये, आपण पुढचे पाच दहा वर्ष बघावं. हे जे आपण आपल्या ज्या काही सिस्टीम्स आहेत त्या सिस्टीम्समध्ये म्हणजे काय म्हणतात त्याला, मीटरिंग सबस्टेशन, फीडर, त्यानंतर कार्यालय, याच्यामध्ये त्याचा काय एक्सपिरियन्स येतो आणि त्यानंतर पुढचा निर्णय आपण घेऊ. आपल्याकडे सौर ऊर्जा निर्माण होते आणि ही सौर ऊर्जा ही आता जसं आपल्याकडे आपण बघितलं की आपल्याला दोन रुपये ऐंशी पैशापासून तीन रुपये दहा पैशाला मिळते. तर मला जर त्या ठिकाणी तीन रुपयाची वीज उपलब्ध असेल तर मी सात रुपयाची वीज का घेऊ? मला तीन रुपयाची असेल, जसं मोबाईल आहे, मला जर समजा जिओ जर स्वस्तात असेल तर मी दुसरा का घेऊ? मला जर एअरटेल स्वस्तात असेल एखाद्या स्टेटमध्ये तर मी हा का घेऊ? तशा प्रकारचा कॉन्सेप्ट आहे हा, ग्राहकाच्या हितातला कॉन्सेप्ट आहे.
मंत्र्यांशी वेळ ठरवून घ्या, वेळ ठरवून घ्या.
तथापि आपल्याकडे तो डेव्हलप व्हायला वेळ लागेल, कारण त्याच्या सगळ्या सिस्टीम्स पुढच्या पाच सात वर्षात जेव्हा आपण सगळं हे आर डी एस एसचं काम करू त्यावेळी ग्राहकाला तो फायदा घेता येईल, त्यावेळी ग्राहकाला हे चूज करता येईल की जो सगळ्यात कमी दरामध्ये मला वीज द्यायला तयार आहे आणि टाइम ऑफ the day मध्ये.
आता बाहेर जाऊन
म्हणजे अशी देखील पुढच्या काळामध्ये व्यवस्था होऊ शकेल की दिवसा यांची वीज स्वस्त आहे, रात्री यांची वीज स्वस्त आहे, तर ते देखील पोर्टिंग करता येईल, इथपर्यंत आपल्याला जाता येईल, त्याचा कॉन्सेप्ट आहे.
नाही, मी म्हटलं मंत्र्यांशी वेळ ठरवून घ्या दुपारची.